हाय, हॅलो, नमस्ते. मी Savitra, Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. की सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आणि पहाटे मी 5 वाजता उठलेले आहे आणि सकाळची अशी छानशी देवपूजा वगैरे झाली. हा ब्लॉग ना तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. तर मी आज ना आजच्या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला पराठा कसा बनवायचा दुधी भोपळ्याचा आणि मिसळ पाव याच्याबद्दल मी रेसिपी पण सांगणार आहे. आणि व्हिडिओ हा नक्की शेवटपर्यंत पहा आणि खूप छान वाटते बरं का सकाळ सकाळी असं फ्रेश वातावरण आणि 8-10 दिवस झाले पाऊस वगैरे काहीच नाही आहे. आणि मी रात्री ना इकडे चहा वगैरे ठेवला. रात्री आम्ही तो आता हळदीचा ट्रेंड आलेला आहे ना, मी आणि शौर्य ते करून पाहिलो. शॉर्ट व्हिडिओमध्ये बनवलेला आहे पण लॉंग काही व्हिडिओ पाहिला नाही. पण त्याचं मला शास्त्रीय कारण कळालंच नाही बरं का. तरी आम्ही चला सगळेजण ट्राय करतायत म्हणून आम्हीही ट्राय केलं, पण त्याचं शास्त्रीय कारण काय हे माहीत नाही आहे. एनिवे राहो. आणि इकडे बघा मी पराठा बनवणार आहे. त्यासाठी ना दुधी भोपळा घेतलेला आहे. आमच्या गावी ना म्हणजे माझ्या माहेरी मी दुधी भोपळा कधीच खाल्लेला नाही आहे. म्हणजे इथे मी जेव्हा केव्हा सासरे आले ना, आता 7 वर्ष झाले, इथे आल्यापासून मला सवय झालेली आहे की दुधी भोपळा खायचं. आणि मला भाजी तरी बिलकुल नाही आवडत. मग भाजी आवडत नाही म्हणून आम्ही काय करते की पराठा बनवते. गव्हाचं पीठ घेतलं आणि चवीपुरतं मीठ टाकलं, ओवा टाकला आणि मिरची आणि कोथिंबीर, लसूण आणि थोडीशी अद्रकची पेस्ट ना मी मिक्सरला वाटून घेतलेली आहे आणि थोडीसे तीळ. आणि शौर्य छोटा असल्यामुळे ना याच्यामध्ये मी जास्तीचं मिरचीचा वापर केलेला नाही आहे. थोडंसं लाल तिखट वापरलं आणि 2-3 मिरच्या वापरलेल्या आहेत आणि खूप छान होते बरं का. आणि कारण तुम्हाला मी मध्येच स्किप केला आहे बरं का. म्हणजे माझ्या माहेरी कसं नदीकाठी लोकं असलेले ना दुधी भोपळा खातच नाहीत आणि आमच्याही घरी खात नव्हते बरं का. पण मला इथं आल्यापासून सवय झालेली आहे. पण मला भाजी बिलकुल आवडत नाही. मग भाजी आवडत नाही म्हणून मी असं बनवते की पराठा, जेणेकरून ना सर्व भाज्या आपल्या म्हणजे शरीरात गेल्या पाहिजे. म्हणून मी ना शौर्यासाठी असं आणि माझ्यासाठी ना असं खरपूस असं ना मी पराठा बनवलेला आहे दुधी भोपळ्याचा आणि खूप छान लागतो बरं का. आणि थोडंसं खरपूस भाजून घ्यायचं आणि त्याच्यामुळं टेस्ट अगदी अप्रतिम लागते. आम्ही सर्वजण पराठा वगैरे खाल्लो आणि म्हटलं आता शौर्य स्कूलला गेलेला आहे आणि शौर्यच्या टिफिनमध्ये पण आम्ही दुधी भोपळ्याचा पराठाच दिलेला आहे. आणि थोडंसं त्याला कसं लहान मुलं कसं करतात, सॉस असताना खरंच खूप आवडीने खातात, म्हणून मी थोडंसं सॉस आणि पराठा दिला. आणि शौर्य स्कूलमध्ये गेल्यानंतर बघा माझी कामं म्हणजे काय केलं की सर्व असं सगळं घरामध्ये इतका असा पसारा झालता की तुम्ही पाहू शकताय बघा, इतके असे शौर्यचे नोटबुक आणि माझे नोटबुक वगैरे ना सगळे असं अस्ताव्यस्त पडले होते. चला म्हटलं आज सगळं क्लीन करून घेऊया शौर्य स्कूलमधून येईपर्यंत. आणि हे बॅग आहे, बॅगमध्ये ना म्हणजे न लागणारे माझे ब्लाऊज वगैरे मी इथं ठेवत असते. म्हणजे कपाट तरी ऑलरेडी भरूनच आहे, पण <laughs> डेली कसं ड्रेस आणि ड्रेस वेअर वगैरे करत असतो आणि जास्तीचं मला म्हणजे साडी वेअर करायची गरजच पडत नाही आहे, म्हणून मी सगळे ना त्या पिशवीमध्ये ठेवते आणि कपाटामध्ये जे आहेत नवीन नवीन त्याच्यामध्ये ठेवते आणि डिलिव्हरीचे ह्या बॅगेत ठेवत असते. आणि हे शौर्यला बुक वगैरे दिलते बरं का शौर्यच्या स्कूलमध्ये. आणि आहोनी त्याला किती छान असं कवर वगैरे घातलेले आहेत, म्हणजे जेणेकरून ना व्यवस्थित राहतील बुक वगैरे. हे आहेत वरच्या दोन रूम आहेत आणि ह्या बेडरूममध्ये एवढं सगळं पसारा मावतो. आणि आज काय झालं, कम्प्युटर पण बंद पडलेला आहे, एक 6 महिने झालं बंदच आहे. मग त्याच्यासाठी पण गेलेले आहेत अहो बाहेर आणि ते PC वगैरे सगळंच खराब झालेलं आहे, स्पीकर वगैरे. आणि इकडे बघा बॉटल ना आपली कुठे पाहिजे तिथं असते औषधाची, हा म्हणायला हरकत नाही आहे. आणि आता कूलरचं काम संपलेलं आहे, उन्हाळा गेला, आता तो कूलर उचलून ना तिकडच्या रूममध्ये ठेवायचा, पलीकडच्या का तिकडे शौर्यची खेळणी वगैरे असतात ना ती रूम रिकामीची असते, मग तिकडे ठेवून द्यायचं. मग तितका पसारा होतो ना, मग शौर्य गेल्यानंतर मला कसं आधीमध्ये तो येत नसतो, लहान मुलं घरात नसले ना आपली पटपट कामं उरकतात, नाहीतर ते घरी असला की नाही मध्ये मध्ये आधे मध्ये करत असतात, त्यांना मम्मा हे करू ते करू ते चाललेलं असतं. पण क्लिनिंग केल्याशिवाय मला तर अजिबात चैनच पडत नाही आहे. मी पूर्ण ना सगळं सोफा वगैरे इकडं सरकून टेबल वगैरे पुसून घेतलं आणि मॉनिटर वगैरे सगळीकडे अशी धूळ पडली होती टेबलावरती, कीबोर्ड माऊस वगैरे सगळं मी थोडंसं कोरड्या कापडाने वगैरे सगळं असं झटकून डबल टेबलदा पुसलेलं आहे. म्हणजे इतकी अशी बाहेरची धूळ येते ना, आपण विंडोज वगैरे दिवसभर ओपन करत असतो, मग ती बाहेरची धूळ आपल्या घरामध्ये पूर्ण कपाटाच्या आरशावर म्हणा किंवा टेबलवरती कम्प्युटरवरती सगळीकडे असे पसरलेले असते. मग ते कसं एका कापडाने ना स्वच्छ असं क्लीन केलं ना खरंच खूप छान वाटतं. आणि मला तर ना असली कामं करायला खूप आवडतात, म्हणजे मला काहीतरी चुकल्यासारखं वाटतं. आणि इकडे बघा बेडवरती इतका पसारा पडलेला आहे आणि बेडवरती मी जास्त करून छत्रंजीच हातरते, कारण बेडशीट हातरलं ना सारखी इकडची तिकडे विस्कटत असते. शौर्य कसं खेळत असतो, टेडी बेअर वगैरे असतात तर त्याच्यावरती खेळायचं नाचेच, मग हे छत्रंजी हातरे ना अजिबात इकडचं तिकडं सरकत नाही आहे. आणि फॅन तरी खूप असं म्हणजे धूळ धूळ झाली ती, खूप दिवस झाले फॅन पण पुसला नव्हता. मी झाडूने ते सगळं झटकून वगैरे घेतलं, कापडाने पण पुसून घेतलं. आणि कपाटावरती पण ना हे शौर्य लहान असतानापासूनचे रिंग्स वगैरे आहेत आणि लहान असल्यापासून तो खेळणी वगैरे भरपूर आहे तिकडच्या रूममध्ये ठेवतो आणि न लागायची मी सगळे असे कपाटावर वरती ठेवते आणि ते पण मी झटकून वगैरे घेतले. आता बाहेर ऊन आहे म्हटलं आता चला ब्लँकेट वगैरे ना थोडंसं उन्हाला टाकूया. आणि हे छत्रंजी पण आहे ते थोडंसं धुवायला टाकते, म्हणजे धुतलं की नाही स्वच्छ वाटतं. आणि शौर्य बघा हा सकाळी तो खेळून ना स्कूलमध्ये गेलेला आहे, पण रिटर्न येईपर्यंत मी जसं आहे ना त्याची खेळणी वगैरे तशी ठेवली तरच त्याला बरं, नाही तर मम्मा हे उचलली ते उचलली त्याचं चालूच असतं. पण कुठली गोष्ट कुठं ठेवलेली असते ना बरोबर त्याला असं लक्षात असते बरं का. म्हणून मी आल्यानंतर म्हणजे माझे जे कामं झाले ना मी परत जिथं आहे तिथं ना शौर्यची सगळी वस्तू ठेवून देते. आणि तुम्ही पाहू शकताय बघा इतका कचरा रूममध्ये, छोटीशीच रूम आहे पण कचरा किती मावलेला आहे, पण दिसत नव्हता. पूर्ण झाडू वगैरे मारल्याशिवाय कचरा बाहेर निघतच नाही. डेली कसं आपण वरवर झाडू मारत असतो आणि एक 8 दिवसातून किंवा 4 दिवसातून डीप असं कानाकोपऱ्यातून व्यवस्थित झाडू मारणं खरंच खूप स्वच्छ वाटतं. आणि इकडे PCO आणि स्पीकर वगैरे रिपेअर करून आणलं होतं, पण ते काही रिपेअर झालं नाही. परत आहो चेक करत होते. आणि ते सायंकाळी 7 वाजल्या आणि आमचा स्वयंपाक लवकरच असतो, कारण रात्री आम्ही सगळेजण 8:30 वाजता या दरम्यान जेवत असतो. आणि खूप दिवस झाले छोले आणि भटुरे बनवले नाहीत. मी आपले पुऱ्याच बनवणार आहे, आपल्या गव्हाच्या पिठाच्या साध्या, भटुरे काही बनवणार नाही. त्यासाठी इकडे बघा मी कुकरला ना छोले रात्रभर सकाळी भिजू घातले होते आणि नंतर ना आता कुकरला लावून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं हळद, मीठ आणि काळी मिरी वगैरे टाकली आणि ते शिजलं ना पूर्ण बाहेर काढायचं काळी मिरी वगैरे, कारण दाताखाली येते. आणि इकडे ना तडका देण्यासाठी तेल गरम झालं आणि जिरं टाकून घेतलं आणि 2-3 कांदा मी बारीक चिरून घेतला होता तेही टाकला आणि टोमॅटो आणि चवीपुरतं मीठ टाकायचं. मीठ टाकल्यामुळं आपला टोमॅटो लगेच सॉफ्ट होण्यास मदत होते आणि खरंच पुरीबरोबर इतकं भारी लागतं ना हे छोलेची भाजी, खूप छान लागते. पण श्रीखंड आणायचं होतं, पण बाहेर कोणच गेलं नव्हतं, राहू दे म्हटलं, आता आहे तरी छोलेची भाजी आणि पुरी खाऊया घरच्या घरी मस्तपैकी. तुम्ही पाहू शकताय बघा, भाजी बनवताना ना नेहमी गरम पाणी ॲड करायचं. गरम पाणी म्हणून इतकी भारी टेस्ट येते ना, जबरदस्त. नंतर कणिक पण मळून ठेवली होती म्हणजे पुरी बनवण्यासाठी. याच्यामध्ये कणकेमध्ये ना मीठ आणि 1 चमचा कडक तेल घातलेला आहे, म्हणजे ते थोडी 1 चमचा साखर टाकला, म्हणजे जेणेकरून ना साखरेमुळे ना, ह्याचे टिप्स तुम्हाला सांगते, याला कलर कशामुळे आलेला आहे पुरीला. साखर जर टाकलं ना खरंच खूप जबरदस्त ह्याला कलर येतो. तुम्ही पाहू शकते खूप छान असे ना पुऱ्या बनलेल्या आहेत. आणि आहो आणि शौर्य त्यांनी दोघांनाही दिलं गरम गरम पुरी आणि छोलेची भाजी. आणि चला आता मीही खाऊन घेते पुरी आणि छोलेची भाजी. आणि तुम्ही पाहू शकताय बघा 8:30 8:45 वाजलेले आहेत. तुम्हाला म्हटलं नव्हतं का आम्ही 8:30ला जेवण करतो. आमची सर्वांची जेवणं वगैरे झाली आणि तुम्ही पाहू शकते बघा मी किचनमध्ये उभारल्यामुळे ना इतका असा घाम सुटलेला आहे. जवळपास ना 7 ते 8:30 वाजेपर्यंत म्हणजे 1.5 तास म्हणजे स्वयंपाक वगैरे झाला आणि आम्ही जेवणही करून घेतलं. आणि खूप गरम होत होतं म्हणून मी थोडेसे फॅनच्या हवेखाली येऊन बसलेले आहे. आणि शौर्यला बघा इकडे झोप पण आली होती आणि खेळायचं पण होतं. आणि म्हटलं आता चला बाहेर भांडे नेऊन ठेवलेले आहेत, सगळी भांडे वगैरे वॉश करून घेऊया. थोडीच काहीतरी एक रेसिपी बनवली ना, इतक्या आपल्या घरभरामध्ये ना इतके भरपूर भांडे सारे पडतात. आणि भांडे पण घासून झाले आणि बाहेर इथं ठेवलेलं आहे कट्ट्यावरती, म्हणजे सकाळीपर्यंत सर्व पाणी नितळत आणि एकदम कोरडे होतील. आणि तुम्हाला ना माझा आजचा ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.